फेरी क्रमांक तीन, केंद्र क्रमांक एकोणतीस, ठिकाण गौरगाव, एकूण मतदान आठशे एक्क्याऐंशी, झाले मतदान सहाशे पंच्याऐंशी, रोहित आर आर पाटील तीनशे चव्वेचाळीस, संजय काका पाटील तीनशे तेवीस. केंद्र क्रमांक तीस गौरगाव, एकूण मतदान सातशे चव्वेचाळीस, झालेले मतदान सहाशे, रोहित आर आर पाटील दोनशे ब्याण्णव, संजय काका पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी. केंद्र क्रमांक एकतीस वायफळे, एकूण मतदान आठशे अठ्याहत्तर, झाले मतदान सहाशे सदतीस, रोहित आर आर पाटील चारशे त्रेसष्ट, संजय काका पाटील एकशे सत्तेचाळीस. केंद्र क्रमांक बत्तीस वायफळे, एकूण मतदान एक हजार पंचवीस, झाले मतदान सातशे एकाहत्तर, रोहित आर आर पाटील दोनशे बावन्न, संजय काका पाटील तीनशे ब्याण्णव. केंद्र क्रमांक तेहतीस वायफळे, एकूण मतदान नऊशे अठरा, झाले मतदान सहाशे बेचाळीस, रोहित आर आर पाटील एकशे एक्कावन्न, संजय काका पाटील चारशे पंच्याहत्तर. केंद्र क्रमांक चौतीस वायफळे, एकूण मतदान नऊशे पंच्याऐंशी, झाले मतदान सातशे एकोणतीस, रोहित आर आर पाटील तीनशे सत्त्याण्णव, संजय काका पाटील तीनशे चौदा. केंद्र क्रमांक पस्तीस वायफळे, एकूण मतदान नऊशे चोवीस, झाले मतदान सातशे बारा, रोहित आर आर पाटील तीनशे एकोणनव्वद, संजय काका पाटील तीनशे तीन. केंद्र क्रमांक छत्तीस यमगरवाडी नऊशे एकूण मतदान नऊशे बत्तीस, झाले मतदान सहाशे सदतीस, रोहित आर आर पाटील तीनशे शहाऐंशी, संजय काका पाटील दोनशे सव्वीस. केंद्र क्रमांक सदतीस बिरणवाडी, एकूण मतदान एक हजार तीनशे तेवीस, झाले मतदान एक हजार पाच, रोहित आर आर पाटील पाचशे पाच, संजय काका पाटील चारशे एकाहत्तर. केंद्र क्रमांक अडतीस बलगवडे, एकूण मतदान तेराशे, झालेले मतदान एक हजार पंचवीस, रोहित आर आर पाटील पाचशे बा सोळा, संजय काका पाटील चारशे एकोणनव्वद. केंद्र क्रमांक एकोणचाळीस बलगवडे, एकूण मतदान आठशे पंच्याऐंशी, झालेले मतदान सातशे चोवीस, रोहित आर आर पाटील चारशे एकावन्न, संजय काका पाटील दोनशे चव्वेचाळीस. केंद्र क्रमांक चाळीस डोरले, एकूण मतदान आठशे एकतीस, झालेले मतदान सातशे आठ, रोहित आर आर पाटील चारशे तेहतीस, संजय काका पाटील दोनशे त्रेसष्ट. केंद्र क्रमांक एक्केचाळीस कौलगे, एकूण मतदान सहाशे पंचावन्न, झालेले मतदान पाचशे पंधरा, रोहित आर आर पाटील दोनशे बावन्न, संजय काका पाटील दोनशे चोपन्न. केंद्र क्रमांक बेचाळीस कौलगे, एकूण मतदान सातशे पाच, झालेले मतदान पाचशे सत्तेचाळीस, रोहित आर आर पाटील तीनशे सत्याहत्तर, संजय काका पाटील एकशे सत्तेचाळीस. एकूण मान्य रोहित आर आर पाटील पाच हजार दोनशे आठ, मान्य संजय काका पाटील चार हजार तीनशे छत्तीस. एकूण या फेरीमध्ये आठशे बहात्तर lead, Rohit R R Patil total lead तीन हजार तीनशे अडतीस. धन्यवाद. नमस्कार. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतमोजणी दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार. फेरी चार, केंद्र क्रमांक एक, केंद्र क्रमांक त्रेचाळीस, ठिकाण लोढे, एकूण मतदान नऊशे अडुसष्ट, झालेले मतदान सातशे एकोणपन्नास, रोहित आर आर पाटील चारशे एकोणसाठ, संजय काका पाटील दोनशे अडुसष्ट. केंद्र क्रमांक चव्वेचाळीस भैरववाडी, एकूण मतदान चारशे शहाऐंशी, झालेले मतदान चारशे सव्वीस, रोहित आर आर पाटील पंच्याहत्तर, संजय काका पाटील तीनशे पन्नास. केंद्र क्रमांक पंचेचाळीस तासगाव, एकूण मतदान आठशे चौसष्ट, झालेले मतदान सहाशे अडतीस, रोहित आर आर पाटील तीनशे दोन, संजय काका पाटील तीनशे एकोणचाळीस तीनशे एकोणीस. केंद्र क्रमांक सेहेचाळीस, एकूण मतदान अकराशे छप्पन्न, झालेले मतदान सातशे ब्याऐंशी, रोहित आर आर पाटील चारशे एक्कावन्न, संजय काका पाटील तीनशे ब्याण्णव. केंद्र क्रमांक सत्तेचाळीस, एकूण मतदान एक हजार पंच्याण्णव, झालेले मतदान आठशे चौतीस, रोहित आर आर पाटील चारशे त्र्याण्णव, संजय काका पाटील तीनशे वीस. केंद्र क्रमांक अठ्ठेचाळीस, एकूण मतदान आठशे त्रेपन्न, झालेले मतदान सातशे सोळा, रोहित आर आर पाटील चारशे त्र्याण्णव तीनशे चौऱ्याऐंशी, संजय काका पाटील दोनशे अठरा. केंद्र क्रमांक एकोणपन्नास तासगाव, एकूण मतदान आठशे बारा, झालेले मतदान पाचशे सत्तर, रोहित आर आर पाटील दोनशे अठ्ठ्याण्णव, संजय काका पाटील दोनशे बावन्न. केंद्र क्रमांक पन्नास तासगाव, एकूण मतदान नऊशे शहाण्णव, झालेले मतदान सहाशे सत्त्याण्णव, रोहित आर आर पाटील दोनशे नव्याण्णव, मान्य संजय काका पाटील तीनशे सहासष्ट. केंद्र क्रमांक एकावन्न तासगाव, एकूण मतदान सातशे एकवीस, झालेले मतदान पाचशे दोन, रोहित आर आर पाटील दोनशे एकाहत्तर, मान्य संजय काका पाटील दोनशे बावीस. केंद्र क्रमांक बावन्न तासगाव, एकूण मतदान सहाशे अडतीस, झालेले मतदान चारशे एक्कावन्न, रोहित पाटील दोनशे चौऱ्याण्णव, संजय काका पाटील एकशे एकोणपन्नास. केंद्र क्रमांक त्रेपन्न तासगाव, एकूण मतदान एक हजार तीनशे चौदा, झालेले मतदान सातशे सत्याहत्तर, रोहित आर आर पाटील चारशे बावीस, संजय काका पाटील दोनशे पाच. केंद्र क्रमांक चोपन्न तासगाव, एकूण मतदान एक हजार दोनशे एकोणतीस, झालेले मतदान सातशे सव्वीस, रोहित आर आर पाटील तीनशे शहाण्णव, संजय काका पाटील दोनशे सत्त्याण्णव. केंद्र क्रमांक पंचावन्न तासगाव, एकूण मतदान सहाशे पंच्याण्णव, झालेले मतदान चारशे चौऱ्याहत्तर, रोहित आर आर पाटील दोनशे पंच्याण्णव, संजय काका पाटील एकशे बासष्ट. केंद्र क्रमांक छप्पन्न तासगाव, एकूण मतदान आठशे त्र्याऐंशी, झालेले मतदान पाचशे ब्याऐंशी, रोहित आर आर पाटील दोनशे पंच्याऐंशी,
संजय काका पाटील दोनशे अठ्ठ्याहत्तर.
एकूण झालेले मतदान रोहित आर आर पाटील चार हजार सातशे चोवीस, मान्य संजय काका पाटील तीन हजार सातशे अठ्ठ्याण्णव. या फेरीला तीन नऊशे सव्वीस लीड असे मिळून चार हजार दोनशे चौसष्ट मान्य रोहित आर आर पाटील लीड. उद्या फेरी क्रमांक पाच आणि सहा संध्याकाळी सहा वाजता प्रसिद्ध केली जाईल. धन्यवाद. पूर्ण डिटेल्स पाहण्यासाठी Vision News पहा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.